नमस्कार. ITI प्रवेश प्रक्रिया 2025 आणि 26 साठी प्रवेश अर्ज चालू झालेले आहेत. मॅक्झिमम विद्यार्थ्यांना अजूनही या ठिकाणी लास्ट डेट कोणती आहे माहिती नाही आणि त्यातल्या त्यात फर्स्ट राऊंड कधी लागणार आहे हे माहिती नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेऊया या महाराष्ट्र राज्य ITI प्रवेश प्रक्रिया 2025 आणि 26 साठी प्रवेश अर्ज नोंदणीसाठी तुम्हाला लास्ट डेट काय राहणार आहे आणि महत्वाचं म्हणजे पहिली मेरिट लिस्ट कधी लागणार आहे, तर जाणून घेऊया याच आजच्या डिटेल माहितीविषयी. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य ITI प्रवेश प्रक्रिया 2025 आणि 26 साठी जी ऍप्लिकेशन स्टार्ट डेट होती ती 15 मे 2025 पासून स्टार्ट झाली होती. पण या ITI ला प्रवेश घेण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन प्रकारे नोंदणी करावी लागते. ते नोंदणी करण्याची शेवटची डेट आहे ते 26 जून 2025 या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. ज्याचपर तुम्ही टाइम टेबल तुम्ही पोर्टलवर सुद्धा डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध आहे, ते डाउनलोडही तुम्ही करू शकता. म्हणजे या ITI ला जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर सर्वात अगोदर तुम्हाला ऑनलाईन ऍप्लिकेशनची म्हणजे नोंदणी करावी लागेल, रजिस्ट्रेशन करावं लागेल. त्यानंतर तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म हे तुम्हाला कन्फर्मेशन करून तुमचे ऑप्शन हे नोंदवणे गरजेचं आहे. आता जी शेवटची डेट ठेवण्यात आलेली आहे ती आहे 26 जून 2025 आणि तुम्हाला ऑप्शन फॉर्म जर भरायचे असतील तर ऑप्शन फॉर्मची शेवटची जी डेट आहे ती आहे 27 जून 2025. म्हणजे आता या दोन डेट तुम्हाला लक्षात ठेवून यायचे आहेत. म्हणजे 26 जून 2025 ही शेवटची डेट राहणार आहे जे ऑनलाईन तुम्हाला नोंदणी करता येणार आहे आणि तुमचे ऑप्शन फॉर्म जर भरायची जर लास्ट डेट बघितली तर 27 जून 2025 राहणार आहे. आता या दोन गोष्टीच्या मध्ये तुम्हाला तुमचे ऍप्लिकेशन फॉर्म भरायचंही आहे आणि तुमच्या जवळच्या कॉलेजला जाऊन त्याचा कन्फर्मेशनही करून घ्यायचं आहे. 27 जून 2025 ला तुमचा ऑप्शन फॉर्म हे भरून घेणं गरजेचे आहे. जर तुम्ही ऑप्शन फॉर्म जर भरले असतील, तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म हे कन्फर्मेशन केले असतील तरच तुम्ही फर्स्ट राऊंड मध्ये ऍप्लिकेबल राहणार आहात. जरी तुम्ही या ठिकाणी ऍप्लिकेशन फॉर्म कन्फर्मेशन केलं आणि ऑप्शन फॉर्मचे भरलेच नाही, म्हणजे ट्रेडची निवडच केली नाही, तर तुम्हाला या ठिकाणी पहिल्या प्रवेश फेरीमध्ये नंबर लागणार नाही. म्हणजे याचाच अर्थ असा की ज्यावेळेस तुम्ही पहिल्या राऊंडसाठी कन्फर्मेशन करून ऑप्शन फॉर्म भरता तेव्हाच तुमचे ऑप्शन हे पहिल्या राऊंडसाठी गृहीत धरल्या जातात. आता मॅक्झिमम विद्यार्थ्यांचा प्रश्न असा आहे की ज्यावेळेस आपण पहिल्या राऊंडसाठी ऑप्शन देतो मग दुसऱ्या राऊंडसाठी आपण ऑप्शन देणं कंपल्सरी आहे का? तर कंपल्सरी असं काही नाही. तुम्ही जे पहिल्या राऊंडसाठी ऑप्शन देता तेच ऑप्शन तुम्हाला कंटिन्यू 4 राऊंड पर्यंत ठेवता येणार आहेत. म्हणजे जर तुमचा पहिल्या राऊंडमध्ये नंबर नाही लागला, जर तुम्हाला दुसरा जर ट्रेड कुठला करायचा नसेल तर तेच ऑप्शन तुम्ही कंटिन्यू चौथ्या राऊंड पर्यंत ठेवू शकता. आता ज्यावेळेस तुम्ही पहिल्या राऊंडसाठी ऑप्शन देता, जर तुमचा त्या पहिल्या राऊंडचा कट ऑफ किती आहे हे तुम्हाला लवकरात लवकर पहिली लिस्ट लागल्याच्या नंतर चेक करून घ्यायचं आहे आणि ते कट ऑफ आणि तुमचे दहावीचे मार्क्स याचा अंदाज घेऊन तुम्हाला ऑप्शन चेंज सुद्धा करता येऊ शकतात. जर तुम्हाला अदर ट्रेड जर कुठला प्रवेशासाठी घ्यायचा असेल ऑप्शन चेंज करू शकता, किंवा तुम्हाला जर जे ऑप्शन तुम्ही दिलेले तोच ट्रेड जर करायचा असेल तर तुम्ही तेच ऑप्शन तुम्ही कंटिन्युअसली ठेवू शकता. तर हे होते मित्रांनो तुमची ऍप्लिकेशनची लास्ट डेट आणि कन्फर्मेशनची लास्ट डेट. परत एकदा सांगतो, जी ऍप्लिकेशनची लास्ट डेट राहणार आहे ती 26 जून 2025 राहणार आहे. त्यासोबतच सोबत जे ऍप्लिकेशन फॉर्म कन्फर्मेशन करणं त्याची लास्ट डेट राहणार आहे 27 जून 2025. 26 आणि 27 जून लास्ट डेट ठेवण्यात आलेली आहे. आता मॅक्झिमम विद्यार्थ्यांचा प्रश्न असा असतो की सर पहिली मेरिट यादी कधी लागणार आहे? या अगोदर आपण 4 राऊंडचा डिटेल टाइम टेबल अपलोड केलेलं आहे. तर काही विद्यार्थी ते व्हिडिओ न पाहता आपल्याला कमेंट करत असतात. तर ज्या विद्यार्थ्यांनी व्हिडिओ नाही पाहिला त्यांच्यासाठी तर पहिली गुणवत्ता यादी म्हणजे पहिली मेरिट लिस्ट ही 9 जुलै 2025 ला लागणार आहे. संध्याकाळी 5 वाजता विद्यार्थ्यांना मेसेज येतील. 9 जुलै 2025 ला संध्याकाळी 5 वाजता विद्यार्थ्यांच्या मेसेज येतील. ज्या ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागला आहे त्याच विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांना मेसेज नाही आला त्यांनी समजून घ्यायचं की आपला नंबर नाही लागला. 9 जुलै 2025 ला संध्याकाळी 5 वाजेस्तोवर जर विद्यार्थ्यांचा मेसेज आला तर त्यांना समजून घ्यायचं की आपला नंबर लागला. आता त्या नंबर लागल्याच्या नंतर अलॉटमेंट लेटर कशा पद्धतीने डाउनलोड करायचं, नंबर लागला किंवा नाही हे कशा पद्धतीने पाहायचं ऑनलाईन पोर्टलवर जाऊन, ते डेट आल्याच्या नंतर मी तुम्हाला समजून सांगणारच आहे. पण तोपर्यंत सिंपल ट्रिक आहे, जर 9 जुलै 2025 ला संध्याकाळी 5 वाजता तुम्हाला जर SMS आला तर समजून जायचं आपला नंबर लागला, कोणत्या ट्रेडला लागला, कोणत्या कॉलेजला लागला, हे कशा पद्धतीने पाहायचं आपण त्या दिवशी आपण डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येणारच आहोत. आता प्रत्यक्ष जे ऍडमिशन होणार आहे पहिल्या राऊंडमध्ये विद्यार्थ्यांचा ज्यांना ज्यांचा नंबर लागलेला आहे त्यांचा 10 जुलै 2025 ते 15 जुलै 2025 मध्ये पहिल्या राऊंडसाठी प्रत्यक्ष ऍडमिशन होणार आहे. आता ही डेट तुम्हाला लक्षात ठेवायची, जी पहिली मेरिट यादी आहे ती 9 जुलै 2025 ला संध्याकाळी 5 वाजता विद्यार्थ्यांना SMS येतील आणि प्रत्यक्ष प्रवेश घेण्यासाठी 10 जुलै 2025 ते 15 जुलै 2025 तुम्ही प्रत्यक्ष कॉलेजमध्ये जाऊन विद्यार्थ्यांचा नंबर लागलेले आहे त्या अशा सर्व विद्यार्थ्यांनी 10 ते 15 जुलै मध्ये प्रत्यक्ष त्या कॉलेजला जाऊन प्रवेश घेऊ शकता. आता एक प्रश्न जेन्युअल असतो विद्यार्थ्यांच्या मनामध्ये, समजून घ्या एखादा तुम्हाला ट्रेड करायचं आहे आणि ऑप्शन तुम्ही दिलेले आहे पण तुम्हाला दुसरा ट्रेड लागलेला आहे. उदाहरणामध्ये बघितलं इलेक्ट्रिशियन करायचंय, वेल्डर ट्रेड लागला, मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता? तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही 10 ते 15 जुलै मध्ये या तारखेच्या मध्ये प्रवेश घेऊ शकता. जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा नसेल तर तुम्ही ते स्किप सुद्धा करू शकता. पण शक्यतो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी 1 नंबरचं ऑप्शन दिलंय ते काळजीपूर्वक चेक करून घ्यायचं. आपल्याला जो ट्रेड करायचा आहे तोच ऑप्शन तुम्हाला प्रिफरन्स मध्ये 1 नंबरचा द्यायचा आहे, कारण की ज्या विद्यार्थ्यांचा पहिल्या प्रिफरन्स मध्ये नंबर लागेल तर त्यांना प्रवेश घेणं कंपल्सरी राहणार आहे. प्रिफरन्स नंबर 2 ते तुम्ही जेवढे ऑप्शन भरलेले आहेत त्यामध्ये कुठला जरी नंबर लागला तर तुम्ही ते घेणं ऐच्छिक असणार आहे, म्हणजे तुम्ही ते घेऊ शकता किंवा त्याला टाळू सुद्धा शकता. म्हणजे जर पहिल्या प्रिफरन्सचा जर नंबर लागला तर तुम्हाला ते करणं कंपल्सरी आहे. जर तुम्ही पहिल्या प्रिफरन्सचा नंबर लागला तुम्ही जर प्रवेश घेत नसाल तर मग मात्र विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला पुढच्या तिन्ही राऊंड मध्ये नंबर नाही लागणार आहे.
म्हणून पहिला प्रिफरन्स ज्यावेळेस देता तुम्ही त्यावेळेस काळजीपूर्वक तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जो ट्रेड करायचा आहे तोच प्रेफरन्स नंबर 1 ला द्यायचा आहे. बाकी जो करायचा नाही तुम्हाला त्या ठिकाणी दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या अशा प्रिफरन्स नंबरला तुम्हाला देऊ शकता. कारण की जर तो 1 नंबरचा जर नाही लागला तर दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्यामध्ये जर ऑप्शन लागला, जर तुम्हाला तो करायचा नसेल तर तुमच्याकडे पर्याय आहेत. 2 ते जे तुम्ही ऑप्शन फॉर्म भरले तेवढ्या प्रिफरन्स नुसार जर नंबर लागला तर तुम्ही ऐच्छिक आहे, तुम्ही घेऊ शकता किंवा तो स्किप सुद्धा करू शकता आणि पुढच्या 3 राऊंड मध्ये सुद्धा तुमचा नंबर लागू शकतो. पण पहिल्या नंबरचा प्रिफरन्सचा जर नंबर लागला असेल तर तुम्हाला पुढे कुठलाही चान्स राहणार नाही, म्हणजे पुढच्या तिन्ही राऊंड मधून तुम्ही बाद होणार आहात. तर ही एक काळजी आपण ऑप्शन फॉर्म भरताना घेतली पाहिजे. आजच तो जर ऑप्शन तुम्हाला चेक करून घ्यायचा आहे, ऑप्शन चेंज कशा पद्धतीने करायचं, न्यू कशा पद्धतीने भरायचं याचा डिटेल व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केलेलाच आहे. तो व्हिडिओ पाहून तुम्ही तुमचे ऑप्शन डिलीट सुद्धा करू शकता. सिक्वेन्स त्याचा प्रिफरन्स तुम्ही कमी जास्तही करू शकता. तर तो पाहून घेऊन तुम्हाला आजच प्रिफरन्स नंबर 1 काळजीपूर्वक द्यायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला या ITI प्रवेश प्रक्रिया 2025 आणि 26 मध्ये काही अडचण येत असेल तर मला कमेंटद्वारे कळू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत नमस्कार.